शिरपुल्ली परिसरात पुन्हा आढळली गांजा शेती. महागाव आणि दराठी पोलीस घटनास्थळी दाखल. बर्गेवाडी शिवारात गांजाची मोठी शेती आढळल्याच्या घटनेला वर्षभराचा कालावधी होत असताना पुन्हा एकदा महागाव तालुक्यातील शिरपुल्ली ते शिरमाळ या गावादरम्यान आंतरपिकाप्रमाणे गांजाची शेती करण्यात येत असल्याच्या खळबळजनक घटनेचा खुलासा झाला. महागाव आणि दराठी येथील पोलीस यंत्रणा आज मंगळवार सायंकाळी उशिरा शिरपुल्ली शिरमाळ शिवारात दाखल झाली असून नेमक्या किती क्षेत्रात गांजाची लागवड करण्यात आली आहे याचा तपास सुरू आहे. शिरपुल्ली आणि शिरमाळ ही गावे महागाव तालुक्यात येत असली तरी ती उमरखेड तालुक्यातील दराठी पोलीस स्टेशन अंतर्गत समाविष्ट आहे. या दुर्गम गावाच्या शेतशिवारात चक्क गांजाचे आंतरपीक घेण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. रामेश्वर पुंजाजी पोटे आणि परमेश्वर पुंजाजी पोटे या दोन शेतमालकाकडून इतर पिकामध्ये आंतरपिकासारखी गांजाची लागवड करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सुगावा लागल्यानंतर दराठी पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेश वाघमारे आणि महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनराज निळे पोलीस पथकासह आज सायंकाळी शिरपुल्ली शिरमाळ शिवारात धडकले. शेतशिवारातील झाडाझडती घेताना आंतरपिकासारखी गांजाची लागवड करण्यात आल्याचे पाहून पोलीस यंत्रणाही अवाक झाली. शेतशिवारात छुप्या पद्धतीने गांजाची लागवड करण्यात येत असल्याची माहिती गुप्तचराकडून पोलिसांना मिळाली होती. शिरपुल्ली आणि शिरमाळ दरम्यान जंगल भागातील पांदन रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये दोन सख्या भावंडांनी गांजाचे आंतरपीक घेतले. या शेतीची शोधमोहीम हाती घेण्यात आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याकडून गांजाची झाडे उपटण्यात येत असून रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. दोन्ही शेतामध्ये 63 किलोपेक्षा जास्त गांजा आढळून आला. नेमकी किती गांजाची लागवड झाली याची सविस्तर माहिती मिळू शकली नाही. पोलिसांनी दोन्ही शेतमालकांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.